या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
ठाकरे पक्ष्याच्या वतीने जम्मू कश्मीर येथे दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात आला. शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली होटगी रोड, आसरा चौक येथे जम्मू कश्मीर येथील दहशतवादी भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील, तालुका प्रमुख रवी घंटे, उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे, खंडू सलगरकर, युवा सेना जिल्हा युवा अधिकारी बालाजी चौगुले, उपशहर प्रमुख संतोष घोडके, शिवा माळी, रोहित तळवळकर, संगप्पा कोरे, प्रकाश पवार, विकास डोलारे, परमेश्वर देवकते, प्रकाश माळकोटे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद, गली गली में शोर है, पाकिस्तान चोर है, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा अशी घोषणाबाजी करण्यात आली.
काल जम्मू कश्मीर येथे पाकिस्तानाच्या आतंकवाद्यांनी आपल्या तिथं जे पर्यटक होते त्या पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. तर त्याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं पहिल्यांदा निषेध करतो. कारण पाकिस्तानाच्या अंगामध्ये एवढा दम नाही की भारताला समोर समोर वार करायचं, म्हणून असलं हिजडं कृत्य आज पाकिस्तान करत आहे. अतिरेकाच्या माध्यमातून, दहशतवादाच्या माध्यमातून आज हिंदुस्थानासारख्या एका जम्मू काश्मीर सारख्या पर्यटनाच्या ठिकाणी जे लोक एक तीर्थक्षेत्र म्हणून पर्यटनाला तिथे जातात, चांगलं पर्यटन करण्यासाठी जातात, अशा ठिकाणी या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही. देशाचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही सांगता की आम्ही एवढ्या देशामध्ये सुरक्षितता वाढवलेली आहे, हे सुरक्षित लोकांच्या हातात आहे. कुठं अशा सुरक्षित लोकांच्या हातात आहे का तुमच्या? दिवसा दिवसा ढवळ्या आज दहशतवादी हल्ले होत आहेत. मग गृह खाते काय करत होता, सीबीआय काय करत होता, याचं उत्तर तुम्हाला जनतेला द्यावं लागेल. कारण भारत देशातील जनतेचा जीव तुम्हाला प्यार नाही का? कारण तुम्ही सांगता की देश आपला लई सुरक्षित आहे, सुरक्षित ताब्यात आहे, परंतु आज या देशामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले वेळोवेळी होत आहेत. तर या प्रकरणाचा गांभीर्यानं प्रधानमंत्र्यांनी विचार करावा आणि अमित शाह साहेबांनी या घटनेसाठी राजीनामा द्यावा असं आम्ही शिवसेना वतीने मागणी करतो.
काश्मीर येथे आपले जे पर्यटक होते, त्या पर्यटकावरती जो पाकिस्तानने भ्याड हल्ला केला त्याचा आम्ही प्रथमतः निषेध नाही. हे हिजडं कृत्य जे पाकिस्तान करतंय या कृत्याला पाठीशी न घालता या पाकिस्तानी जनतेला खरोखरच प्रधानमंत्री तंतोतंत कठोरपणे कारवाई करून त्यांना ती जागा दाखवून दिली पाहिजे. हे आताच नव्हे तर या अगोदर सुद्धा झालेले आहेत. तर 10 वर्ष तुमचं सरकार आहे, त्या सरकारमध्ये तुम्ही हे काम करायला पाहिजे होतं. कालचा जो हल्ला झाला त्यामुळे आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं, शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे या गटाच्या वतीने आम्ही पूर्ण जाहीर निषेध करतो.
Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.